काल मी एक पुस्तक वाचत होतो आणि पुस्तक वाचत असताना वाचता वाचता मित्रांनो एक ओळ माझ्या लक्षात आली, वाचण्यात आली, We are what we do repeatedly. खूप मोठा अर्थ या ओळीने माझ्या मनामध्ये तयार झाला आणि खरंच या ओळीचा खूप मोठा अर्थ आहे आणि माझ्या मनामध्ये असे भाव निर्माण झाले आणि वेगवेगळे विचार माझ्या मनामध्ये यायला लागले. तर मित्रांनो, आजकाल आपल्या असे निदर्शनास येत आहे की आपली जी विद्यार्थी मंडळी आहे ही अभ्यासाचा कंटाळा करत आहे. कुठल्याही कामामध्ये, अभ्यासामध्ये असो, इतर गोष्टींमध्ये असो, सातत्य ठेवत नाहीये. मग तुम्ही कोणीही असा, जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही एक वर्किंग प्रोफेशनल काम करणारे असाल किंवा इतर कुठलाही तुमचा व्यवसाय असेल, जर तुम्हाला त्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो एकच गोष्ट महत्त्वाची आहे आणि फक्त एक आणि एकच गोष्ट गोष्ट इथे महत्त्वाची आहे, ती गोष्ट म्हणजे consistency. तुम्ही तुमचं काम जे आहे, जे काही काम असेल ते तुम्ही कन्सिस्टंटली करायला हवं, त्यासोबत डेली करायला हवं. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की नेमकं आपलं जे काम आहे ते आपण कशा पद्धतीने कन्सिस्टंटली आणि डेली करू शकतो. How to study daily and consistently. We are what we repeatedly do. म्हणजेच काय मित्रांनो, तर ज्या गोष्टी आपण नेहमी नेहमी करत असतो, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी करतो, दररोज त्याच गोष्टी करतो, तर आपले विचार आणि किंबहुना आपण देखील मित्रांनो त्याच पद्धतीने बनत असतो. तुम्हाला माहीत असेल की जर एखाद्या विहिरीवरती पाणी काढता वेळेस दोरीचा जो वन उमटलेला असतो तर तो दगडावर देखील वन उमटलेला असतो. सोबतच मित्रांनो येथे एक म्हण मला आठवते की ढवळ्याजवळ पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला. म्हणजेच काय, तर ज्या व्यक्तींच्या संपर्कामध्ये असतो आपण, जी गोष्ट आपण डेली करतो तर त्याच पद्धतीचे आपले विचार बनतात आणि सोबतच आपली वर्तणूक देखील त्याच पद्धतीची बनते आणि पूर्ण माणूसच आपण जो आहे तो त्याच पद्धतीने बनत असतो. तर त्याचमुळे म्हणतात मित्रांनो की आपले संबंध जे आहेत आपल्या सभोवताली अशा पाच व्यक्ती असायला हव्यात, जसे आपल्याला भविष्यामध्ये बनायचे आहे त्या पद्धतीच्या पाच व्यक्ती आपल्या जीवनामध्ये असायला हव्यात. आपण त्यांच्याच कॉन्टॅक्टमध्ये नेहमी असायला हवे, जेणेकरून आपण देखील येणाऱ्या काळामध्ये तशाच प्रकारे किंवा किंबहुना त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने आपण बनू शकू, यशस्वी होऊ. मित्रांनो, आपण सर्वजण सकाळ झाली की सकाळी तो त्यानंतर आपले प्रातर्विधी जे असतात, ब्रश करणे, आंघोळ करणे, त्यानंतर तयार होऊन जर विद्यार्थी असाल तर शाळेत जातो, काम करणारे असाल, वर्किंग प्रोफेशनल असाल तर ऑफिसला जातो, इतर काही व्यवसाय करणारे असाल तर आपल्या व्यवसायावरती जातो आणि डेली ही जी रुटीन आहे आपण त्या पद्धतीने करत असतो. आणि हे करत असताना आपले आपले नकळत जे काम आहेत ते होत राहतात. परंतु मित्रांनो, इथे जर तुम्हाला सक्सेसफुल बनायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल आपल्या आपल्या कामामध्ये, आपल्या आपल्या फील्डमध्ये, तर जी आपल्या फील्डमधील एक पर्सेंट टॉपची माणसं असतात, एक पर्सेंट जी टॉपची यशस्वी झालेली सक्सेसफुल माणसं असतात, तर त्या व्यक्तींसारखं जर तुम्हाला बनायचं असेल, त्या वन पर्सेंटमध्ये जर यायचं असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला तुम्ही जे काही करत आहात त्यासोबत तुमचा जो काही व्यवसाय आहे, विद्यार्थी असाल तर अभ्यास तर तुम्हाला नियमित कन्सिस्टन्सी करावा लागेल. आणि जर तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य असेल, consistency असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही त्या वन पर्सेंट क्लबच्या मेंबरमध्ये मेंबर होऊ शकता आणि आपलं जीवन जे आहे ते अटके पार पोहोचवू शकता, यशस्वी करू शकता. रूल ऑफ फाईव्ह मिनिट आहे मित्रांनो. हा रूल ऑफ फाईव्ह मिनिट काय सांगतो तर हा सांगतो मित्रांनो, जर तुम्ही एखादं काम करण्यास टाळाटाळ करत असाल तर तसं न करता फक्त ते काम पाच मिनिटासाठी करू असं म्हणा आणि त्या कामाला एकदा सुरुवात करा. कामाला सुरुवात केल्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला गॅरंटी देतो की ते काम तुम्ही नक्कीच दोन तासाच्याही पलीकडे करायला तयार व्हाल किंवा ते करत राहाल. तर यासाठी फक्त जो आपल्याला माहित आहे की लॉ ऑफ इनर्शिया जो आहे, जडत्व, आळस हा हा जो आहे तो आपल्या डोक्यामधून आपल्याला काढून टाकायचा आहे. तेव्हाच कुठे जो आहे आपण यशस्वीतेच्या मार्गाकडे जाऊ शकतो. तर यासाठी मित्रांनो कुठलाही एक्सक्यूज द्यायचा नाही आहे. मग तुमचे मित्र असतील, मित्रांसोबत गप्पा मारणे असेल, फोनवरती टिकटॉक बघणे असेल, त्यानंतर रील्स इंस्टाग्रामवरती बघणे असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, त्या कम्प्लिटली तुम्हाला इथे टाळायच्या आहेत. जर तुम्हाला त्या एक टक्के मेंबरमध्ये यायचं असेल, तुमच्या फील्डमधल्या टॉप वन पर्सेंटमध्ये यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला हा रूल ऑफ फाईव्ह मिनिट जो आहे तो पाळायला हरकत नाही. कोणतीही गोष्ट जी तुम्हाला आवडत नसेल परंतु तुम्हाला केल्याने सक्सेस मिळत असेल तर ती गोष्ट तुम्ही पाच मिनिटासाठी करा, नक्कीच तुम्ही त्यामध्ये इंटरेस्ट तुमचा जो आहे तो वाढत जाईल आणि ती गोष्ट तुम्ही दोन तासाच्याही पुढे करसाल. Focus on making system. यामध्ये काय आहे की तुमचं जे काही गोल आहे ते विसरा हो. आता गोल ठेवण्यापेक्षा तुम्ही काय करा, गोल तर आपल्याला ठेवायचंच आहे, परंतु फक्त गोल न ठेवता, ध्येय न ठेवता इथे आपल्याला सिस्टीम बिल्ड करायची आहे. सिस्टीम, मग तुम्ही काहीही करत असाल, जर विद्यार्थी असाल तर तुमची सिस्टीम काय असणार आहे, तर तुमच्या सिस्टीममध्ये असायला हवं दररोज तुम्ही कोणत्या वेळी अभ्यास करणार आहात, नेमका किती तास अभ्यास करणार आहात, नेमकं तुम्ही ठरवायला हवं की फिक्स तुमचा अभ्यास करण्याचा वेळ जो आहे तो तुम्ही फिक्स करायला हवा. दररोज त्या आणि त्याच वेळी तुम्ही अभ्यास करायला हवा. एकाच जागेवरती नेहमीची जी अभ्यासाची जागा आहे ती तुम्ही फिक्स करायला हवी. त्याचसोबत प्रत्येक दिवसाचा असेल किंवा त्या वेळेचा असेल तुम्ही एक टाइम टेबल बनवायला हवा. सोबतच एक फिक्स शेड्यूल प्रत्येक विषयाला बॉक्सिंग करायला हवी. मॅथ्स असेल तर ते मी या वेळेमध्ये एक तासासाठी करणार, सायन्स असेल तर ते मी या वेळेसाठी दोन तासासाठी करणार. तर अशा पद्धतीनं बॉक्समध्ये वेळ डिव्हाइड करून तुम्ही देऊ शकता. म्हणजेच ही तुमची सिस्टीम झाली. दररोज त्याच वेळेला तोच विषय, तीच जागा आणि त्याच पद्धतीने तुमच्या सर्व गोष्टी असतील तर मित्रांनो नक्कीच येथे तुम्ही त्या वन पर्सेंट जे क्लबचे मेंबर आहेत तुमच्या याच्यामध्ये टॉपचे लोक, त्यामध्ये तुम्ही नक्कीच याल. तर इलॉन मस्क जो आहे तो आपणा सर्वांना माहीत आहे. इलॉन मस्क प्रसिद्ध आहे त्याच्या टाईमच्या बॉक्सिंगसाठी. त्याने त्याचे जे दिवसाचा टाईम असतो तो वेगवेगळ्या बॉक्समध्ये तो येथे डिवाइड करतो आणि त्या बॉक्समध्ये तेच कामं तो करतो. पंधरा मिनिटाचे, दहा मिनिटाचे असे त्याचे बॉक्स असतात आणि त्या शेड्यूलमध्ये पंधरा मिनिटाच्या जी मीटिंग त्याने शेड्यूल केलेली असेल तीच मीटिंग त्या वेळेमध्ये होते. जर ती त्या वेळेमध्ये संपली नाही तरीही तो उर्वरित पुन्हा त्याला शेड्युलिंग करतो, परंतु पुढचे जी वेळ दिलेली असते दुसऱ्यांना त्या वेळेला तो ती मीटिंग घेतो. म्हणजेच त्याने त्याचा शेड्यूल जो आहे, टाईम जो आहे तो बॉक्समध्ये डिवाइड केलेला आहे आणि अशी त्याची एक उत्तम अशी पद्धत, टाईम बॉक्सिंग ज्याला म्हणतात, त्यामध्ये तो काम करतो. आपण देखील जर आपल्याला त्या टॉप वन पर्सेंटमध्ये यायचं असेल, सक्सेसफुल व्हायचं असेल तर आपण देखील आपल्या वेळेचा बॉक्समध्ये डिवाइड करून पर्टिक्युलर सब्जेक्टसाठी, पर्टिक्युलर कामासाठी पर्टिक्युलर वेळ आपल्याला द्यायला हवा, जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही आणि योग्य टाइम मॅनेजमेंट होईल. सोबतच आपण त्याला मेक it obvious म्हणजेच काय, नेहमीची जागा, नेहमीच्या गोष्टी जे की आपण ज्यांना फॅमिलियर असू अशा पद्धतीने आपण करायला हवं. त्यानंतर मेक it attractive, जर आपण अभ्यास करत असू तर आपल्या आजूबाजूला जे आपली बसण्याची जागा असेल, चेअर असेल, तर तेथे आपण अट्रॅक्टिव्ह गोष्टी ठेवायला हरकत नाही, जेणेकरून आपला मूड जो आहे तो स्विंग होणार नाही आणि अभ्यासामध्ये जास्तीत जास्त काळ आपला मूड जो आहे तो लागून राहील. त्याचसोबत मेक it easy, नेमकं काय इझी म्हणजेच सगळ्या गोष्टी अवेलेबल करायच्या. जर आपल्याला आपला वेळ सात ते नऊचा अभ्यासाचा असेल तर त्या वेळेत आपल्याला आपले पुस्तक, नोटबुक, पेन, पेन्सिल, त्यानंतर हायलायटर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एकदम इझी मिळाल्या पाहिजे. नको की ही वस्तू शोधत बसा, ती वस्तू शोधत बसा, याने काय होईल की आपला मूड डिस्ट्रॅक्ट होऊ शकतो. त्यामुळे सर्व व्यवस्थित वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वेळेवरती मिळायला हव्या, म्हणजेच आपलं मेक it easy करायचं आहे आपल्या कामाला. त्यानंतर मेक it satisfying म्हणजेच काय की आपल्याला आपण जे काही करतोय त्यामध्ये समाधान देखील वाटायला हवं. जर आपण अभ्यास करत असू, दोन तास आपण अभ्यास केला तर त्यामध्ये व्यवस्थित पॉईंट्स जे आहेत ते हायलाईट करणे, व्यवस्थित त्यामध्ये नोट्स काढणे, महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते टिपणे, अशा प्रकारे आपण त्याला सॅटिस्फाईंग करू शकतो. आणि त्या दोन तासामध्ये जर आपला व्यवस्थित अभ्यास झाला असेल तर नक्कीच आपण आपल्याला रिवॉर्डसुद्धा देऊ शकतो. त्यामध्ये मग रिवॉर्ड कुठल्याही पद्धतीचे असू शकतात. तुम्ही त्यानंतरचा अर्धा तास जो आहे तो खेळण्यासाठी वापरू शकता, त्यानंतरचा अर्धा तास जो आहे तुम्ही सोशल मीडिया वापरण्यासाठी घालू शकता, रील्स बघण्यासाठी सुद्धा घालू शकता. त्यानंतर हां, एक महत्त्वाचं आहे की मी म्हणत नाहीये की सक्सेसफुल बनण्यासाठी मित्रांनो सोशल मीडिया पूर्णपणे टाळा, रील्स बघू नका. नक्कीच तुम्ही एंटरटेनसाठी हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, यासाठी सुद्धा तुम्ही निश्चितच ठराविक वेळ द्या. परंतु असं नको की एकदा तुम्ही यूट्यूबवरती गेले, फेसबुकवरती गेले आणि पाच मिनिटासाठी गेले होते, कधी दोन घंटे स्क्रॉल करण्यामध्ये निघून गेले, तर असं होऊ नये. त्यामुळे वेळेचा अपव्यय जो आहे तो टाळायचा आहे. यासाठी आपण व्यवस्थित अर्धा तास जर दिला आपण सोशल मीडियाला, रील्स बघण्यासाठी, टिकटॉक बघण्यासाठी, यूट्यूब बघण्यासाठी, तर तेवढ्या अर्ध्या तासामध्ये आपण तुम्ही नक्कीच ते बघू शकता, एंटरटेन करू शकता. त्यानंतरचा मुद्दा आहे टेल your family member. म्हणजेच काय, तर तुमचे जे फॅमिली मेंबर, कुटुंबीय आहेत, कुटुंबातील सदस्य आहेत, त्या सर्वांना तुम्ही सांगून द्या की मी असा असा वेळ अभ्यासाला दिलेला आहे, असा असा वेळ माझ्या कामाला दिलेला आहे आणि या वेळेमध्ये मी फक्त आणि फक्त माझे तेच काम करणार, मी अभ्यासच करणार, दुसरे काहीही करणार नाही. असं तुम्ही जेव्हा सगळ्यांना मोठ्याने सांगता, घरातील सदस्यांना सांगता, तर त्यावेळेस काय होत असतं की एक मॉरल प्रेशर जे आहे ते आपल्यावरती क्रिएट होत असतं. आणि या मॉरल प्रेशरमुळे काय होतं, जरीही आपला मन बदललं, आपण ठरवलेल्या वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करू वाटत नसेल, आपल्याला बाहेर जाऊ वाटत असेल, मित्रांसोबत गप्पा मारू वाटत असतील, तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला ते शब्द आठवतात की आपण आपल्या फॅमिली मेंबरला सुद्धा सांगितलेलं आहे आणि ते काय म्हणतील की याने दिलेल्या वेळेमध्ये हा अभ्यास करत नाहीये, म्हणून ते एक मॉरल प्रेशर आपल्यावरती बिल्ड होतं आणि आपण बाकी गोष्टी करण्याचे सोडून देतो आणि अभ्यासावरती focus करतो. त्यामुळे तुम्ही जो टाइम टेबल बनवलेला आहे तो तुमच्या एकदा फॅमिली मेंबरना सुद्धा शेअर करा, सांगा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, याही आधी आपण डिस्कस केलं की I will study at this point, at this location, in this time. या पद्धतीने तुम्ही स्वतःला सांगा की मी या वेळेला इथे इथे बसून असा असा अभ्यास करणार, स्वतःच्या मनाला. याने काय होईल की तुमच्या ब्रेनला सवय लागेल, जो एन्व्हायरमेंट असणार आहे त्यावेळेस त्या पर्टिक्युलर जागेवरती बसण्याचा, तर तुम्ही त्याला फॅमिलियर व्हाल आणि तुमच्या ब्रेनला नवीन अशा गोष्टी काही दिसणार नाही. कारण की ब्रेनची एक खासियत आहे की त्याला शंभर जर गोष्टी तुमच्या आजूबाजूला असतील नेहमीच्या, तर तो त्यावरती जाणार नाही, पण एकच जर गोष्ट विचलित करणारी असेल, विलक्षणीय वेगळी असेल, तर आपल्या मेंदूची सवय आहे की तो वेगळ्या गोष्टीकडे लवकर अट्रॅक्ट होतो. तर त्यामुळे आपलं जे वातावरण असणार आहे अभ्यासाचं ते नेहमीच सारखं असावं. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या को-वर्करसोबत, विद्यार्थ्यांसोबत, इतर विद्यार्थ्यांसोबत, क्लासमेटसोबत, कलिगसोबत एक हेल्दी कॉम्पिटिशन ठेवा. नक्कीच कॉम्पिटिशन जे आहे, कॉम्पिटिशन जर ठेवलं तर त्याने आपला विकासच होत असतो, परंतु ते कसं असायला हवं, हेल्दी असायला हवं. जर कुबुद्धीने अनहेल्दी कॉम्पिटिशन जर ठेवलं तर मित्रांनो लॉस होत असतो. माझं एक उदाहरण सांगतो की माझा एक रूममेट होता आणि तो काय करायचा, बरोबर रात्रीला लवकर झोपायचा, साडेआठ नऊ वाजता झोपायचा आणि मला म्हणायचा, मी जेव्हा अभ्यास करत बसलेला असायचो तेव्हा मला म्हणायचा की मला झोप येत आहे, लाईट बंद करू दे, आणि लाईट बंद करून तो झोपी जायचा. आणि जेव्हा मग मी कंटाळून झोपायचो तेव्हा तो बारा साडेबारा वाजता उठायचा आणि सकाळी पाच वाजेपर्यंत अभ्यास करत बसायचा. तर अशा पद्धतीने, परंतु मित्रांनो त्याने माझ्यासोबत अनहेल्दी कॉम्पिटिशन केलं तर त्याचा फटका त्याला बसला आणि मी त्याच्यासोबत हेल्दी कॉम्पिटिशन करत होतो. तर या हेल्दी कॉम्पिटिशनने मला त्याचा फायदा झाला मित्रांनो. तर येथे आपण आपल्या कलिगसोबत, मित्रांसोबत हेल्दी कॉम्पिटिशन करायला हवं, ज्याने आपला विकास होईल. त्यानंतर every car need a service. याचा अर्थ काय की प्रत्येक गाडीला काही वेळानंतर, काही किलोमीटर धावल्यानंतर तिला सर्व्हिसची गरज असते. त्याच पद्धतीने मित्रांनो आपल्याला देखील, आपणही एक मशीन जरी नसलो तर त्याप्रमाणे आपल्याला देखील एक ब्रेक हवा असतो. वेगळे वेगळ्या प्रकारची सर्व्हिस जी आहे ती आपल्याला एक प्रकारची सर्व्हिस आपल्याला हवी असते. यामध्ये मग आपली सर्व्हिस काय असते, आपण आपली सर्व्हिस फक्त कामामध्ये बदल जर आपण करत असलो तर तीच आपली सर्व्हिस आहे. त्यामध्ये मग तुम्ही एंटरटेन होऊ शकता, खेळायला जाऊ शकता, स्पोर्टमध्ये भाग घेऊ शकता, स्पोर्ट खेळू शकता आणि वेगवेगळ्या बाबीमध्ये तुम्ही येथे या प्रकारे ब्रेक घेऊन सर्व्हिस स्वतःला देऊ शकता. आणि आपण जे करत आहात, अभ्यास करत असाल, प्रोफेशनल व्यावसायिक असाल तर त्या फील्डमध्ये आपल्याला टॉपच्या वन पर्सेंटमध्ये येण्यामध्ये ह्या जर गोष्टी सर्व तुम्ही केल्या तर मित्रांनो कोणीही रोखू शकणार नाही आणि तुम्ही नक्कीच त्या टॉप वन पर्सेंटमध्ये सक्सेस व्हाल. मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.